तेवढे देवाच्या प्राप्तीकरता रडतात का? नाही रडत. देवाकरता रडणारी फार कमी आहे. म्हणून रामनामाच्या ठिकाणी आवड निर्माण होते. कशावर? कंठी प्रेम दाटे. कंठात प्रेम दाटून येत आहे आणि डोळ्यातून आपोआप पाणी वाहत आहे. समजायचंय आता सुखाची वृद्धी होते, सुखाची वृद्धी होते. सुख घडो घडी वाढू लागते, घडोघडीला सुख वाढू लागतं. एका क्षणाला, एक एक क्षणाला, एक एक क्षणाला जेवढं जेवढं नामचिंतन तुमचं होईल तेवढं तेवढं सुखाची वृद्धी होते, सुखाची वृद्धी होते. म्हणून नामनाम चिंतनाच्या ठिकाणी, रामनामाच्या ठिकाणी का प्रवृत्त होत नाही माणसं? किंवा संतांचे चरण जर लागले, वासनेचं बीज जळून जात आहे, मग असे संत का भेटत नाही आम्हाला? का भेटत नाही? तर त्याकरता पुण्याची गरज आहे. पुण्याशिवाय संतांची भेट नाही. म्हणून महाराज सांगतात, परी उपतिष्ठे पूर्व पुण्य. साधन चांगलं आहे पण पुण्य पाहिजे. पुण्य असेल तर संतांची भेट, पुण्य असेल तर वासनेचं बीज जळून जाईल, पुण्य असेल तर रामनामाच्या ठिकाणी आवड, पुण्य असेल तू घडोघडी वाढू लागेल, पुण्य असेल कंठी प्रेम दाटे नैनी लोटे, पुण्य असेल हृदय प्रगट रामरूप, हे तेव्हा प्रगट होत. पुण्य आहे. आता पुण्य जरी आहे, परी उपतिष्ठे, तुका म्हणे साधन सुलभ, सुलभ म्हणजे सोपं आहे, गोमट म्हणजे चांगलं आहे, पण परी उपतिष्ठे पूर्व पुण्य. उपतिष्ठे, उप उप हा धातू आहे, तिष्ठे म्हणजे उभं राहणं. ते पुण्य उभं राहिलं पाहिजे. काय झालं पाहिजे? पुण्य उभं राहिलं पाहिजे तर संतांची भेट होते. तशी संतांची भेट होत नाही. पुण्य उभे राहिले पाहिजे. आपण म्हणतो की नाही, एखाद्या वेळेला काय जर आपल्याकडून घडलं, अष्टीन म्हणा काहीतरी घडलं, तर काय सांगा, आमच्या आईवडिलांची पुण्य उभी राहिली. काय म्हणतात? आईवडिलांची पुण्य किंवा आमचं मागचं पुण्य पुढं आलं. आणि समजा घटना घडली, घडून गेली, आणि मग काय म्हणतात? काय सांगा, आमचं पाप आडवं आलं. काय म्हणतात? आमचं पाप आडवं आलं. पाप आडवं येणं आणि पुण्य उभं राहणं. पाप कसं येतं? आडवं येतं. कोणत्याही कार्यामध्ये काय होतं? पाप आडवं येतं. जे आडवं आलं का त्याला बाजूला काढलं पाहिजे. गावठी भाषेत सांग का, आडवं आलं का तोडलं पाहिजे. पाप आडवं येतं. का हो माणसं परमार्थ करत नाही? पाप आडवं येतं. का हो माणसं सद्गुरूचं भजन करत नाही? पाप आडवं येतं. का हो माणसं अन्नाच्या पाया पडत नाही? पाप आडवं येतं. का हो माणसं जेवरला जात नाही? का हो माणसं फलटणला जात नाही? काय करड गावला ना, का जात नाही? पाप आड येत. पाप आडवं येतं की, पाप आडवं येते आणि पुण्य उभं राहतं. मग आडवं जवळ करायचं का उभं जवळ करायचं? माणसं म्हणतात त्याला आडवाच केला असतं. काय म्हणतात? विठाल विठाल.
आता अभंगाची भूमिका म्हणजे सरळ अर्थ तुमच्यापुढे सांगितला. संत चरणरज लागत असहज, संतांच्या चरणाचे रज लागले सहज तरी वासनेचे बीज जळून जात आहे. पहिला मुद्दा आहे, संत भेटणं कठीण आहे. कसं आहे? संत भेटणं कठीण आहे. का कठीण आहे?
बहु अवघड आहे संत
हो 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 हो.
बहु अवघड आहे संत भेटी. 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 परिजन चेती करुणा केली, परिजन चेती करुणा केली, ऐसे वर्म
मग दावी नारायण,
ऐसे वर्म दावी नारायण, ऐसे वर्म दावी नारायण, ऐसे वर्म दावी नारायण.
हो, बहु अवघड, फार अवघड आहे असे संत भेटी किंवा आहे संत भेटी. संतांची भेट अवघड आहे. अवघड म्हणजे भेटत नाहीत. त्याचं कारण संत ओळखायला येत नाहीत. संतासारखे बरेच आहेत, संतांचा पेहराव धारण करणारे बरेच आहेत. त्यामुळे नेमका संत कोणता आहे हे कळत नाही. संत कृतीवर अवलंबून नसतो, संत वृत्तीवर अवलंबून असतो. कसं असतंय? कृती चांगली आहे पण वृत्ती जर नसेल तर कृतीने संत होत नाही, तो वृत्तीने होत. कृती उदाहरणार्थ संतांचे जसे कपडे आहेत तसे कपडे घालणं म्हणजे संत होईल का? हा, धोतर, शर्ट, टोपी, उपरणं, टिळा लावला, झाला का संत? हे बाह्य झालं हो, हा बाह्य विषय आहे, ही कृती आहे. कृतीला महत्व नाही. जशी कृती तशी वृत्ती असावी, त्याला संत म्हणतात. आणि ओळखायला येत नाही. काय संतपणा काय कुठे मिळतो काय? नाही संतपणा मिळत हाटी, हिंडता कपाटी राणी.
संत पण हातात म्हणजे बाजारात मिळत नाही, रानावनात मिळत नाही. नये मोल देता धनाची आरासी, नये मोल देता धनाची आरासी, नाही ते आकाशी पाताळी ते. धनाच्या राशीच्या राशी दिल्या, संतपणा मिळणार नाही. संतपणा आकाशात नाही, पाताळात नाही. संत भेटणं कठीण आहे. असाध्य गोष्टी साध्य होतील, पण संत भेटणार नाही, संत भेटणार नाही. सांगू तुम्हाला, चंद्रामृत सुखे सेववेला,
चंद्रामृत सुख सेववेला,
असता जाता रवी धरवेल,
असता जाता रवी धरवेला,
बाह्य हेळा सागर तरवेल,
बाह्य हेळा सागर तरवेल,
परिच्या साधूची भेट न होईल गा. ऐसे कैसी आने भेट तिथे साधू, ऐसे कैसी आने भेट तिथे साधू. चंद्रामृत सुखे सेववेल असाध्य आहे. अमृत तुम्हाला मिळतं का? अमृत नाही. अमृत कुठं आहे? स्वर्गात आहे. मग अमृत पाहिजे असेल स्वर्गात जावं लागेल, आणि स्वर्गात जायचं म्हटलं की मरावं लागेल. हा? अमृत स्वर्गात आहे. मग साध्य आहे का असाध्य आहे? अमृत साध्य का असाध्य? म्हणजे मिळतं का नाही मिळत? मिळत नाही आपल्याला, मिळत नाही. बरं, कोणालाच मिळत नाही का? मिळतं ना. कोण अमृत देतो? चंद्र. चंद्र जो आहे सतत अमृताची वृष्टी करत असतो. त्यात त्यात पौर्णिमेला चंद्र अमृत वृष्टी करतोय, पण त्याची हातवटी आपल्याला नाही, ते अमृत सेवन करता येत नाही. मग कोण सेवन करतोय? चकोर नावाचा पक्षी जो आहे, आणि चकोरा करताच भगवान चंद्र जे आहेत ना, ते अमृताची वृष्टी करतात. त्यामुळे काय होत आहे, चंद्राला तर अमृत मिळतच, पण काय अशा औषधी, अशा वल्ली आहेत का त्या अमृतामुळे त्यांचं पोषण होतं. चंद्र आहे. चकोरा चंद्र अमृत फावले, चकोर पक्षाला अमृत मिळतात बरोबर. शारदेचे चंद्रकळे माझी अमृत कण कोवळे, देवी चिती मनी मवाळे चकोर तलगे.
शरद ऋतूमध्ये कोजागिरी पौर्णिमेला चंद्र अमृताची वृष्टी करतो. आपल्याला हातवटी नाही, पण चकोर पक्ष बरोबर ते थेंब वेचून घेतोय. पण आपल्याला असं वाटतं आपल्याला अमृत मिळालं पाहिजे. आपण काय करतो, चंद्राच्या प्रकाशामध्ये दूध तापत ठेवतो. पडल एखादा थेंब कसला पडतो? थेंब नाही. सेवन करण्याची हातोटी चंद्राला आहे. पाणी आणि दूध एकत्र मिळवलं आपण आणि माणसापुढे ठेवलं, यातलं फक्त दूध का पाणी ठेवत तसंच जमल. माणसाला दुधात पाणी घालता येईल, पण दुधातलं पाणी निवडता येणार नाही. येईल का? दुधात पाणी घालेल पण दुधातलं पाणी निवड म्हणजे कोणाला शक्य नाही का? आहे ना कोणाला? हा, राजहंस पक्षी चांचोटीने सांडसे खांडले पै पांढरा राजहंसे, तुझं ज्ञान विज्ञान तसे वाटून देऊ. त्याच्या चोचीत ताकद आहे, बरोबर पाणी वेगळं आणि दूध वेगळं करू. दूधच पितो, पाणी तसं ठेवतो. आपल्याला दूध पिता येत नाहीत, माणसं पाणी पितात. दूध कुठं पितात? बरं ती बाटलीतलं पितात. आता तर बाटली झाली, जिकडे तिकडे बाटलीच. हा, पाणी हातवटी नाही आपल्याला. चंद्रामृत सेवन करण्याची हातपट्टी चकोराला आहे. आपल्याला ते मिळत नाहीत, अमृत मिळत नाहीत. मग आपण यालाच अमृताचं नाव दिलं. बस कशाला? चहाला अमृततुल्य टी. काय म्हणतात? अमृततुल्य टी. असाध्य आहे, पण साध्य करता येईल. चंद्रामृत सुखे सेवेल, असता जाता रवी धरवेल. रवी जर म्हणजे सूर्य जर मावळायला चालला तर थांबवता येईल. उद्याला येत असेल, उद्याला येऊ दे असेल, थांबवता येईल. शक्य आहे का सूर्य थांबवणं? सूर्य मावळ्यात थांब थांब, आता तुझा बाप आहे का थांबायला? थांबणार का? थांबणार नाही. शक्य नाही का थांबवला? तुम्हाला एक कथा सांगतो. कथा अशी आहे, दोघी बहिणी, एक संसारिक आहेत, एक ब्रह्मचारी आहे. दोघी नदीवर धुत असताना जी संसारिक होती तिच्या घराला आग लागली, घर पेटलं. घर पेटल्याबरोबर कुणीतरी धावत आला, तुमचं घर पेटलं, घर पेटलं, घर पेटलं. माणूस थांबल का तिथं? धावत जाईल की नाही? आता समजा इथं बसलेली माणसं पेटू नये कोणाचं, पण पेटलंच आणि येऊन सांगितलं तर थांबल का कीर्तन? ते म्हटलं कीर्तन पेटलं तिकडे मी चाललो. ती धावली नाही, पळाली नाही, तिथं उभी राहिली आणि तिथून असे हात चोळले. पेटलेलं घर विजलं.
ती ब्रह्मचारी जी होती म्हणती, का ग तू नुसते हात चोळले तरी घर विजलं? अरे बाबा, हे तर तपश्चर्या साधन आहे. ती पतिव्रता होती. पतिव्रतेच्या सेवेचं ते सामर्थ्य आहे. जसं सद्गुरूच्या सेवेचं सामर्थ्य तसं पतीच्या सेवेत सुद्धा सामर्थ्य आहे. गुरुची सेवा सामर्थ्य आहे. तुम्हाला सांगितलं जाऊ नका तुम्ही, जाऊ नका तुम्ही, ऍक्सिडेंट होणार तुमचा. विचारा अण्णाला सांगितलं होतं की नाही? सांगितलं होतं ना अण्णा? हा, किसन महाराजांना ऐकलं नाही ते. माहीत असते, कल्पना असते, माणसं ऐकत नाही. सामर्थ्य येतं. एवढं सामर्थ्य हात चोळल्याबरोबर घरी विजलं का ग? काय करते तू? काय जादूटोणा? म्हणजे बिलकुल नाही. मग घरी विजलं कसं? ती म्हटले पतीच्या सेवेचं सामर्थ्य.
तुका म्हणे पतिव्रता तिची देववरी सत्ता, तिची देववरी सत्ता, तिची देववरी सत्ता.
किती देवा
तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता. तुका म्हणे पतिव्रता तिची देववरी सत्ता, तिची देववरी सत्ता, तिची देववरी सत्ता. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता.
पतीच्या सेवेचं सामर्थ्य. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. तिने विचार केला, मी ब्रह्मचारी राहून एवढं सामर्थ्य मला नाही, मी पण आता लग्न करणार, मी पण विवाहित होणार, पण वय झालं 50, आता कोण मला लग्नाला वरणार आहे, कोण येणार आहे माझ्याकडे? काय ग? असं सामर्थ्य मलाही प्राप्त करायचं, मी लग्न करणार आहे, पण कोण मला वरणार कोण? तिने सांगितलं, म्हणजे एक काम कर, सकाळी 6 वाजता बरोबर गंगेच्या काठावर जा आणि जो पुरुष भेटेल त्याला पती म्हणून त्याला माळ घाल, म्हणजे हार घाल तुला. मान्य केलं तिने. आणि दुसऱ्या दिवशी 6 वाजता नदीच्या काठावर गेली. एक कुष्ठरोगी होता, हातातून पुगळतोय, बोटे वाकून गेली, पायातून असे पुगळतोय, असा कुष्ठरोगी, सगळ्या अंगाला कुष्ठ झाले. पण तिने विचार केला, बहिणीने सांगितलं तिचं वचन मानायचं. सकाळी सकाळी 6 वाजता गेली आणि त्याच्या गळ्यामध्ये हार घातला, तुम्ही माझे पती, माझा स्वीकार करा. तो म्हटलं, मला गावात कुणी राहू देत नाही, मुलं दगड मारतात म्हणून या नदीच्या काठावर आलो, आणि मला तू वरते, मला माळ घालते.
काय नाही, तुम्ही माझे पती आहात. त्याला स्वच्छ साबणाने स्नान घातलंय, हमाम लक्ष लायफबॉय, आता काय साबण असतो, स्वच्छ केला, एक पर्णकुटी तयार केली आणि त्या पर्णकुटीमध्ये राहायचं. दररोज कुठेतरी भिक्षा मागून आणायची, त्याला घालायचे, तिने खायचे. 5-6 महिने ती चांगलं झालं. जरसं चांगलं म्हणजे कळालं गावाच्या भाषेत सांगू, जरा काटाळलं, ते काटाळलं, काटाळलं कळतं ना, काटाळलं. ते तिला म्हणते, हे बघ तू पतिव्रत, म्हणजे हो, मी जे काम सांगणार ते करणार, हो तुमचं मत मोडणार नाही, तुम्ही जे सांगाल ते करणार, तरच पतिव्रत. बघ बरं, म्हणजे हो पतिव्रत. मग त्याने सांगितलं, जर तू पतिव्रत आहे तर माझे शब्द मान्य कर. काय? मला एका वेश्येकडे घेऊन चाल. बरं आहे का? नाही म्हणावं तर पतिव्रता धर्म जातो, आणि हो म्हणावं तो कोणती बाई आपल्या नवऱ्याला घेऊन जाईल दुसऱ्या बाईकडे. शेवटी तिने विचार केला, पतीचा शब्द मान्य केला पाहिजे. त्याला चालता येत नव्हतं, पाठीला बांधलं आणि रात्री 3 वाजता ती निघाली वेश्येच्या घरी घेऊन. त्याला अंधार होता, एका ऋषीला सुळावर दिलं होतं, अंधारामध्ये दिसलं नाही, नेमका त्या कुष्ठरोगाचा धक्का पाठीमागे त्या सुळावर दिलेल्या ग्रस्ताला लागला. इतक्या वेदना झाल्या, इतक्या वेदना झाल्या, त्याने शाप दिला, ज्याने कोणी मला धक्का दिला असेल, सूर्योदय झाला की तो मृत होईल, म्हणजे मरेल. शाप देऊन टाकला. बरं आहे का? ती म्हटले मी पतिव्रता होण्याकरता की नाही झालं काय, पण तिने पतीची सेवा केली होती आणि तिने सांगितलंय, जर सूर्योदय झाल्यानंतर माझा पती मरतो ना, सूर्यालाच उद्या येऊ देत नाही, सूर्याला उगू देत नाही. बरं आहे का? आणि मग सुळावा दिला ग्रस्त कोण होता? ऋषी होते. ऋषी कोण? ऋषी मांडव्य ऋषी. त्यांना का सुळावा दिलं? त्याचं कारण असं आहे, राजवाड्यामध्ये कोणीतरी चोरांनी चोरी केली आणि राजाचा धनाचा भाग घेऊन भाग गाठोडे घेऊन पळाले. राजाच्या सेवकांनी पाहिले, त्यांचा पाठलाग केला, चोर पुढे सेवक मागे, चोर पुढे सेवक मागे. चोरांनी विचार केला आता हे आपल्याला पकडणार. मग साधूच्या आश्रमामध्ये घुसले आणि ते काय चोरलेलं होतं ते सुद्धा ठेवलं आणि मागच्या दरवाजाने पळून गेले. राजाचे सेवक आले, पाहतात तर द्रव्य सापडले आहेत, नक्की आणि चोरीला असावं. बुवा अरे चोरी करून आला आणि डोळे झाकून बसला. बुवाला काय बोलते लोक सांगता येत नाही. त्याला पकडलं, कुणाला? मांडव ऋषीला. राजा समोर आला, बघा हा चोर आहे. राजाने सांगितलं सुळावर द्या.
त्याला सुळावर चढवलेलं होतं. तो मांडव्य ऋषी विचार करतोय, माझ्या आयुष्यामध्ये मी कुणाचं वाईट केलं नाही, मला सुळावर का? त्याने अंतर्ज्ञानाने यमाशी संवाद साधला. यमा, कधी खोटं बोलू नाही, कधी वाईट कोणाचं केलं नाही, कधी चोरी केली नाही, कधी मद्यपान नाही, मांस भक्षण नाही, स्त्रीगमन नाही, कोणतंच पाप माझ्याकडून घडलं नाही, का मला सुळावा दिलं? यमाने सांगितलं, मागच्या 5 जन्मामध्ये तुम्ही एक किडा घेतला आणि त्या किड्याच्या ढोंगामध्ये काटा टोचला होता. हो, किती वर्षाचा होतो मी? म्हणजे 15 वर्षाचा. यमा, तुला माहिती आहे का, 20 वर्षापर्यंत कोणतंही पाप घडलं तर ते क्षम्य आहे. 20 वर्ष म्हणजे बालपण आहे, क्षम्य आहे. म्हणून तर अजूनही कैदीत त्यांना ठेवत नाही, क्षम्य आहे. आणि तुम्हाला हे फल दिलं भोगायला, जा मी तुला शाप देतो, तू दासीपुत्र होशील. दासीपुत्र कोणी? विदुर झाले. तिने सांगितलं सूर्याला उदयाला येऊ देणार नाही. मांडव्य ऋषी म्हणतात, ज्ञानोबरायांचा अभंग आहे, ज्ञानोबाराय म्हणतात, मांडव्य ऋषी सुरी वाहिला, एक ऊ झाला वदिता. मांडव्य ऋषीने जटा वाढलेल्या होत्या, एक ऊ काढली आणि तिच्या काटा टोचून टोचून मारली. ऊ ऊ कळते ना, ऊ ऊ ऊ कळते ना? मग एक ऊ जर मारली तर त्याला 16 जावं लागतं. आता तुमचा तुम्ही विचार करा कसं. हा, आमचं तर कारखाना तिच्या पुढे तीन, तिच्या पुढे तीन. सूर्याला उद्याला येऊ देणार नाही. 1 दिवस, 2 दिवस, 10 दिवस, महिना, 2 महिने झाले सूर्याचा उदय नाही. व्यवहार ठप्प पडला, लोक सगळे घरात बसले आहेत, उदयच नाही, सूर्याचा प्रकाशच नाही, कामं करायची कशी? सर्व व्यवहार बंद झाले. शेवटी देव आले. देवाने सांगितलं, शांडिल्य, सूर्याला उदयाला येऊ दे. नाही, सूर्य उदयाला आला की माझा पती मरतोय, मी विधवा होते, मला वैधव्य प्राप्त होतं, मी मरू देणार नाही, सूर्याला उदयाला येऊ देणार नाही. ऐके ना, शेवटी अनसुयेला बोलवलं आणि अनसुये सांगितलं, फक्त एक क्षणभर तुझा पती मृत होईल, लगेच आम्ही जिवंत करू.
मान्य केलं तिने. एक क्षणभर मृत झाला आणि पुन्हा जिवंत केले. माझा मुद्दा होता, आस्ता जाता रवी धरवे, सूर्याला थांबवता येईल, एवढं कठीण ते थांबवता येईल, पण साधूची भेट होणार नाही. बाह्य सागर तरवेल, बाहुबलाने सागर तरून जाता येईल, पण संतांची भेट होणार नाही. इतकं कठीण आहे संत भेटणं. वा, आपल्या भाग्याने मिळाले, खरं सांगायचं बरं.
भाग्य सद्गुरु आले घरा, भाग्य सद्गुरु आले घरा, भाग्य सद्गुरु आले घरा, भाग्य सद्गुरु.